rashtrayswaha.
कारण माझ्याकडे नाटक आलं म्हणजे गुलाबराव मी करणार हे नक्की होतं. आता या नाटकातली बाकीची पण पात्र अत्यंत महत्त्वाची आहेत आणि ती त्या काळात ज्यांनी केली, त्या भूमिका ज्यांनी केल्या, त्या आईचा रोल उषा नाडकर्णींनी केला होता, गुलाबराव नाना पाटेकरांनी केला होता, नंतर अंबिका जी आता स्पृहा करते तो रोल रीमा लागूंनी केला होता. आत्ता आपल्याला रीमा लागू, नाना पाटेकर, उषा नाडकर्णी आत्ता 2025ला ही खूप उत्तुंग नाव आहे. पण हे नाटक जेव्हा आलं ना 1980-82च्या काळात, तेव्हा हे खूप मोठे दिग्गज अभिनेते नव्हते, एवढे लोकप्रिय हे नव्हते. ह्या नाटकामुळं यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मग ह्या भूमिका कोणाला करायच्या? तर मग सगळ्यात पहिलं कास्टिंग झालं ते चंद्रकांत गोखलेंनी त्यावेळेला वडिलांची भूमिका केली होती. अफलातून करायचे ते काम. तर ती भूमिका कोण करेल आत्ताच्या काळात? तर आमच्या सगळ्यांसमोर एकच नाव आलं. म्हणजे मी आता पत्रकार परिषदेत टिपिकल बोलतो तसं नाही सांगत आहे, एकतर मी असलं टिपिकल मला बोलता येत नाही, जे आहे ते आहे. तर अविनाश नारकर, ह्याची दोन महत्त्वाची कारणं. अविनाश नारकर ह्या अभिनेत्याबरोबर 1989 पासून माझा नाळ जोडला गेला, तो BSTमुळं. आम्ही दोघंही समवयीन आहोत, एकाच वर्षी जन्माला आलेले आहोत आणि एकाच वर्षी आम्ही दोघं BSTमध्ये नोकरीला लागलो आणि एकाच वर्षी बेस्ट कला क्रीडा मंडळामध्ये प्रलय मयेकरांच्या नाटकामध्ये पहिल्यांदाच एकदाच आम्ही काम केलं आणि त्याच्यात ते वडील होते माझे आणि मी मुलगा होतो 1989. त्यामुळं हा कलाकार काय रेंजचा आहे हे मी ओळखलेलं होतं, मला माहीत होतं ते. मी फार जवळून त्याला तालमी तालमीतून सलग 3 नाटकं राज्यनाट्य स्पर्धेची आम्ही केली होती तेव्हा मला माहीत होतं की अवी काय करू शकतो. म्हणलं अविनाश करेल. आणि आत्ता त्याची म्हणजे 1989चा अविनाश नारकर जर असता तर मी अजिबात त्याला घेतला नसता, कारण तो मस्त गुटगुटीत होता तेव्हा. <laughs> म्हणजे आत्ता मी कसा आहे छान तसा तो होता, तर असा आम्हाला नकोय. अण्णासाहेब आमचे असे नाही, पण त्यांनी जी काय स्वतःला मेंटेन केलंय त्याच्यामुळं तो काय असतं ना, अभिनेता खूप उत्तम असेल पण तो फिजिकली पण त्या रोलला सूट व्हावा लागतो. म्हणजे तो आल्या आल्या अभिनय लगेच सुरू नाही करत, तो आल्या आल्या त्याच्याबद्दल जे बोललं गेलंय त्याला हा माणूस सूट आहे की नाही ते पहिल्यांदा बघितलं जातं. म्हणजे एक अफलातून अभिनेता आहे म्हणून निळूभाऊंना कोणी भीम नाही बनवणार. <laughs> तसं तसं आहे. आणि सगळ्याच बाबतीत अविनाश या रोलला इतका चपखल बसणारा होता. त्याला विचारलं आणि जाहीरपणे त्याचं ऋण व्यक्त करतो मी, आज संधी मिळाली मला. आज तागायत म्हणजे आता काहीतरी आमचे 45 प्रयोग झाले, आज 46वा गोव्यातला पहिला प्रयोग. आज तागायत या नाटकाचं मानधन किती घेणार हे त्यांनी आज तागायत सांगितलेलं नाही आहे. 45 प्रयोग होऊन गेल्यावर. या आत्ताच्या अत्यंत कमर्शियल जगामध्ये तारीख आणि नाटकाचे स्क्रिप्ट पण नट नंतर वाचतात, पहिल्यांदा मानधनाची बोलणी करतात. आणि या माणसाने, sharad मी सांगणारच नाही तुला, जे जे तुला वाटेल, तुला तुझ्या ज्या गणितात जे बसेल ते तू काय देशील ते मी विचारणार पण नाही. आणि डिसेंबरपासून मी त्याला जे काही मानधन देतोय ती त्याची किंमत नाही. ती मी ज्या माझ्या सर्व कलाकारांना जे मानधन देतोय ही माझ्या मराठी नाट्यसृष्टीच्या व्यवसायाची उणीव आहे ती, की त्याच्यापेक्षा माझी इच्छा असून मी देऊ शकत नाही. 1.5-2 लाख रुपये बुकिंग असतं, त्याच्यामध्ये मी जर मला खूप वाटतं 50,000 रुपये द्यावे, मी नाही देऊ शकत. मला खूप वाटतं की गोव्याला मला सगळ्यांना विमानाने घेऊन यायचं, विमानाने परत घेऊन जायचं, मी नाही करू शकत. इच्छा खूप आहे पण तसं बुकिंग होत नाही. शेवटी गणित सगळी पैशाचं सोंग नाही आणतायत आणि त्याच्यामुळं फुल न फुलाची पाकळी मी या सगळ्यांना देतो. आणि हे सगळीच जणं, सगळीच म्हणजे अनुपमा पण खूप सिनियर आर्टिस्ट आहे, खूप वर्ष काम करते ती, तिने पण एका शब्दाने मला विचारलं नाही. त्यामुळे हे मग अनुपमाचं कास्टिंग झालं, अविनाश झाला. आता महत्त्वाची रीमा, जिच्यावर अख्खं नाटक उभं आहे. अनेक मुलींना आम्ही स्पर्श करून बघितला, टपल्या मारून बघितल्या. मग कोणी कोणी इतकी मोठी तोंड उघडली की आमचे पायच लटपटले. म्हटलं बापरे, हिला एवढी नाईट दिली तर मी प्रयोग कसे करणार. असं सगळं करत करत मग माझ्या डोक्यामध्ये अचानक एक दिवस स्पृहा जोशी आली. कारण हिने हिचं पहिलं व्यावसायिक नाटक माझ्याबरोबर केलं आहे, लहानपण देगा देवा. तेव्हा त्याच्यात एक छान सुंदर रोल होता, पण त्याची लांबी कमी होती, पण फार छान रोल करायचे. लहानपण देगा देवा, बाळासाहेब कोलटकरांचं नाटक आपण गोव्यात केलेलं आहे त्याचा प्रयोग. सुनील बर्वेची जी योजना होती ना 25-25 प्रयोगांची, त्याच्यामध्ये मी ते प्रयोग केलेले आहेत तिथे. आणि स्पृहा त्याच्यानंतर अग्निहोत्रामध्ये माझ्याबरोबर काम करायची. मग स्पृहा माझ्याबरोबर रमाबाई रानडेंची भूमिका तिने केली उंच माझा झोकामध्ये. त्याच्यात रमाबाई रानडेंची भूमिकेमधली तिची मॅच्युरिटी दिसून आली एवढ्या लहान वयात. आणि परत शरीरयष्टी सगळंच बघावं लागतं. परत ती आपटे पण वाटली पाहिजे. ते आपटे कुटुंब आहे, कोकणस्थ ब्राह्मणाचं कुटुंब आहे.
हां, म्हणजे आता जाती मी मानत नाही, पण कोकणस्थ म्हणून मी कोणाला तरी नाही ना उभं करू शकत, <laughs> तर ते एक्सेप्ट पण व्हावं लागतं ना. तर असं सगळं बघितल्यावरच पुराला विचारूया म्हटलं. आणि हिनी पण एका शब्दात पुरुष करायचं, अंबिका करायचे, मी करायला तयार आहे, काही विचारलं नाही. म्हटलं पण मानधनाचं काय? sharad काका तू देशील ते. म्हणजे मी नशीबवान आहे की मला सगळे असे कलाकार मिळाले.
वा वा वा.
हां, मग ती थोडीशी टंच दिसणारी अशी एक त्यांची मैत्रीण आहे, तर ती कोण? मग मात्र आम्ही थांबलो, कारण आमच्या डोळ्यासमोर कोणीच येईना. मग आम्ही सरळ ऑडिशन्स घेतल्या आणि याच्यानंतरची जी दोन पात्र आहेत आमची, पात्र म्हणजे उत्तम अभिनेते आहेत, आपण पात्र वेगळ्या अर्थाने पण म्हणतो, <laughs> त्या निषाद भोईर आणि नेहा परांजपे. जर एकदा उठून नमस्कार. बघा, मी उठून नमस्कार केला म्हटलं, दोघांनी केला. म्हणजे किती आज्ञाधारी असेच हवे होते कलाकार आम्हाला, की जे आमच्या आज्ञेत राहतील. 4 वाजता यायचे, तयार व्हा, तयार झाले, कधी अडचण नाही कसली, आणि काम चांगलं करणारे असे आम्हाला हवे होते. अशी आमची टीम, पुरुष ते कलाकार. एवढं मी एकाच प्रश्नाचं उत्तरात सगळं सांगून टाकलं बघा.
rashtrayswaha.